सार्थ ज्ञानेश्वरी ओवी नंबर 11 ते 20. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तरी तर्कू तोची फरशू, नीती भेदू अंकुशू, वेदांतू तो महारसू मोदकू मिरवे. एके हाती दंतू जो स्वभावता खंडितो, तो बौद्धमत संकेतू वार्तिकाचा. मग सहजे सत्कार वादो तो पद्मकरो वरदो, धर्म प्रतिष्ठातो सिद्धो अभयहस्तो. देखा विवेकमतो सविमळो, तोची षंडादंडू सरळो, जेत परमानंदू केवळो महासुखाचा. तरी संवादू तोची दशनो, जो समता शुभ्रवर्णो, देवो उन्मेष सूक्ष्मैक्षणो विघ्नराजो. मज अवगमलिया दोनी मीमांसा श्रवणस्थानी, बोधामदामृतमुनी अली सेविती. प्रमय प्रवालय सुप्रभव द्वैताद्वैततेची निकुंभ, सरिसेपणे एकवटत इभ मस्तकावरी. उपरी देशोपनिषदे जिये ज्ञान मकरंदे, तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती वली. अकार चरणयुगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तका करे. हे तिन्ही एकवटले, ते ते शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरुकृपा नमिले आदि बीज. मराठीमध्ये अर्थ आपण या ठिकाणी आता पाहू. ती अशी तर्कशास्त्र हा परशु, न्यायशास्त्र हा अंकुश आणि वेदशास्त्र हे गोड व रसाळ ब्रह्मरसरूपी मोदक आहे. वर्तिककरांच्या व्याख्यानाने स्वभावता खंडित झालेले बौद्धमत हाच खंडित झालेला दात गजाननाने एका हातात धरलेला आहे. अजून कल्याणकारक व वरदायक असा जो हात, तो सत्कारवाद म्हणजे ब्रह्मविषयक वाद होय. जणू धर्माची संस्थापना करणारा तो स्वयंसिद्ध अभयहस्तच होय.
ज्या ठिकाणी ब्रह्मसुखाचा निरतिशय परमानंद आहे तो अतिशय निर्मळ व बऱ्या वाईटाची निवड करण्यात समर्थ असा विचार हा सरळ सोंडेचा सोट समजावा. तसेच संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दातांचा पांढरा शुभ्र रंग आहे. ज्ञानदृष्टी म्हणजे त्या विघ्नराजाचे बारीक डोळे आहेत. मला त्याच्या कानाच्या ठिकाणी पूर्व व उत्तर मीमांसा भासल्या. बोध हेच त्याचे मदरूपी अमृत असून मुनिरूपी भ्रमर त्याचे सेवन करतात. त्यातील सिद्धांत सतेज पोवळ्याच्या ठिकाणी असून द्वैत व अद्वैत सिद्धांत हे गंडस्थळांच्या ठिकाणी सारख्या प्रमाणात शोभत आहेत. त्या गंडस्थळांच्या मुकुटावरील शोभणारी सुगंधी फुले म्हणजे ज्ञानमकरंदाने परिपूर्ण असलेली दशोपनिषदे आहेत. ओंकाराची प्रथम अकार मात्रा हे त्याचे दोन पाय आहेत, दुसरी उकार मात्रा हे त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. आकार, उकार व मकार हे जेव्हा एकत्र आले तेव्हा त्यात शब्दब्रह्माचा समावेश झाला व ओंकार रूप बनले. त्या आदिबीज ओंकाराला मी सद्गुरु कृपेने वंदन करतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उर्वरित भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पूर्ण ज्ञानेश्वरीचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.